F-PLMIS सॉफ्टवेअरवर ज्या आशांचे युजर ID नाहीत त्यांचे युजर ID तयार करण्यासाठी आपण वरील व्हिडिओ बघू शकता. त्यासाठी प्रथम आपल्याला गुगलवर जावं लागेल. गुगलवर fplmismohfw.in सर्व स्मॉलमध्ये टाकून सर्च करायचं. एक नंबरला जे FPLMISची लिंक दिसते त्यावर क्लिक करून तिथे युजर ID आणि पासवर्ड टाकायचा. युजर ID आणि पासवर्ड आपल्याला जिल्हास्तरावरून जो मिळालेला आहे तो युजर ID आणि पासवर्ड टाकायचा. सर्व स्मॉलमध्ये टाकायचं. युजर ID आहे DWH सर्व स्मॉलमध्ये _वाशिम आणि पासवर्ड. त्यानंतर खाली जे कॅप्चा दिलेलं आहे ते कॅप्चा तिथे टाकायचं आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर वरती मेनू लिस्ट दिसेल. त्या मेनू लिस्टमध्ये सर्वात पहिलं जो ऑप्शन आहे, मेनू लिस्टमधलं सर्वात पहिलं ऑप्शन ॲडमिन, त्याच्यावर क्लिक करायचं. तिथे तीन ऑप्शन दिसतील. त्याच्यानंतर तिसरं युजर मॅनेजमेंट, त्यावर क्लिक करायचं. युजर मॅनेजमेंटवर क्लिक केल्यानंतर आता इथे आपल्याला आशा ॲड करायची आहे. जर PHC UPHC करायचं असेल तर तिथे ऑप्शन आहे वेअर हाऊस टाईप नेम, यामध्ये आशा टाकायचं. आशावर क्लिक केल्यानंतर इथे पूर्ण आशाची लिस्ट दिसेल. ज्या आशा आधी ॲड आहेत, ज्यांचे युजर ID आहेत ती लिस्ट दिसेल. आणि आपल्याला ज्यांचे युजर ID नाहीत ते ॲड करायसाठी खाली जायचं. लिस्टच्या खाली तिथे आणखी एक मेनू लिस्ट दिसेल. तिथे ॲडवर क्लिक करायचं. ॲड आहे. ॲडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या आशाचा युजर ID बनवायचा आहे त्या आशाचं तिथे नाव टाकायचं. आशाचं पूर्ण नाव टाकल्यानंतर त्याच्याखाली महाराष्ट्र आहे, स्टेट महाराष्ट्र आहे, ते तसंच राहू द्यायचं. नंतर इकडे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आशा. स्टोअर टाईपमध्ये सिलेक्ट व्हॅल्यू आहे, तिथे ओपन करून तिथे आशा टाकायचं. त्यानंतर ती आशा त्या आशाचं गाव ज्या सबसेंटरमध्ये येत असेल तिथे डेस्टिनेशन तिचं उपकेंद्र टाकायचं. ज्या सबसेंटरमध्ये येत असेल तिथे सर्व उपकेंद्राची लिस्ट आहे, त्यामधून उपकेंद्र सिलेक्ट करून उपकेंद्र टाकायचं. आता उपकेंद्राच्या खालीच तिचा आशाचा लॉग इन ID आणि पासवर्ड आलेला दिसेल आपल्याला. त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. तो युजर ID आपल्याला आशाला द्यायचा आहे. त्यानंतर स्टोअर इन्चार्ज, तिथे सिस्टरचं नाव टाकायचं आहे. त्या उपकेंद्राच्या ज्या सिस्टर असतील तिथे त्या सिस्टरचं पूर्ण नाव टाकायचं. खाली जेंडर टाकायचं.
वरती आधी आशाचा मोबाईल नंबर पण टाकायचा. आशाचा सब सेंटर सिलेक्ट केल्यानंतर त्याच्याखाली आशाचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा. त्याच मोबाईल नंबरवर तिचं मग आपण एंट्री करू शकतो. इकडे ANM select करायचं आणि खाली सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्हवर क्लिक करायचं. सेव्ह झाल्यानंतर आता या आशाचा युजर ID बनला. अशाच प्रकारे आपण आणखी ॲडवर क्लिक करून दुसऱ्या ज्या आशांचे युजर ID नाहीत ते तयार करू शकतो. धन्यवाद.